नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा हळदीचा प्लॉट आहे. याची लागवड 29 मे 2025 रोजी झालेली आहे आणि उगवण जर पाहिली तर जवळपास अजून बाकी आहे. जवळपास एक महिना झालेला आहे लागवड करून, तरीसुद्धा उगवण म्हणजे 100% उगवण झालेली नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय का मधात पाऊस नव्हता. मेच्या पाण्यावर लागवड केलेली हळद आहे आणि मशीनद्वारे लागवड केल्याच्या नंतर ही थोडीशी खोल गेल्यामुळं म्हणा किंवा वरून माती लावल्यामुळं निघायला थोडासा वेळ लागत आहे आणि पाणी नसल्यामुळं पण थोडासा वेळ लागू शकतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की बाबा हळद लागवड केल्याच्या नंतर पहिली ड्रेचिंग कोणती करायला पाहिजे, किती दिवसांना करायला पाहिजे आणि यामध्ये आपण कोणत्या औषधाचा वापर करायला पाहिजे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, जर तुम्ही Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, आपण ज्या शेतामध्ये उभे आहेत या शेतामध्ये चुनखडीचे बारीक खडे आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी जे पानं निघत आहेत हे पानं सुरुवातीला पांढरे आणि कालांतरानं पिवळे पडून साईडला ते तर त्या ठिकाणी आपल्याला करपलेले पाहायला मिळत आहे आणि वाढ जी आहे हळदीची पाहिजे तशी वाढ या ठिकाणी नाही आहे. तर सुरुवातीच्या काळात आपल्याला या ठिकाणी जी महत्त्वाची ड्रिचिंग करायची आहे ही जवळपास हळद निघल्याच्या नंतर, आता आपण कालावधी जो आहे हा ठराविक कालावधी सांगू शकत नाही. याचं कारण काय आहे की ज्या ठिकाणी पाण्याची मुबलक प्रमाणात जर सोय असेल आणि हळद जर वरच्या बाजूला जर लावली असेल म्हणजे खोल जर लावली नसेल तर ती हळद लवकर निघणार आहे. तर त्या ठिकाणी 25-30 दिवसाच्या दरम्यानही आपण ड्रिचिंग करू शकता आणि जसं ही जी हळद आहे मी अशा ठिकाणी 40-50 दिवस बी लागू शकता, तर त्या ठिकाणी तुम्ही 40 दिवसाच्या दरम्यान तुम्ही ही ड्रिचिंग करू शकता. मित्रांनो, ड्रिचिंग करताना आपल्याला जाणून घ्यायचं आहे की बाबा आपलं जे वावर आहे हे ओलं असलेलं पाहिजे. वावर जर ओला असेल तर आपल्या झाडाच्या जे आपण औषध जे सोडत आहे हे झाडाच्या मुळापर्यंत जाणार आहे आणि त्याचे रिझल्ट चांगले येणार आहे. आणि ड्रिचिंग जर तासं जर मिळालेले नसतील तर त्या ठिकाणी आपण दोन्ही तासाला ड्रिचिंग करायची आहे. हळद बेडवर आहे पण 2 तासं असल्या कारणानं दोन्हीकडून ड्रिचिंग करायची आहे, सेंटरला न करता. आणि यामध्ये आपल्याला जे वापरायचे प्रोडक्ट आहे ते म्हणजे 6% फेरस आहे, एकरी अर्धा किलो चांगल्या कंपनीचं फेरस घ्या जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट आले पाहिजे. आणि यासोबत आपल्याला एकरी 2 लिटर अल्गारिया लिक्विड हे टॉनिक आपल्याला या ठिकाणी वापरायचे. यामध्ये सीवीड आणि यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत जे की आपल्या पिकाला या ठिकाणी हिरवगार करेल आणि सोबतच मुळांचा चांगला विकास होऊन समोर चालून आपल्याला फुटवे वाढण्यासाठी नक्कीच चांगली या ठिकाणी मदत होणार आहे. आणि जे फेरसची जी डिफिशियन्सी आहे, जे आपण फेरस टाकणार आहे, जे 6% EDD फॉर्म्युलेशनमध्ये असलेलंच टाकायला पाहिजे, 12% टाकू नका, त्याचे रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. तर हे जर कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी जर केलं तर आपल्याला नक्कीच या ठिकाणी चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण ड्रिचिंग करतो तर त्यावेळेस ड्रिचिंग करते वेळेस कमीत कमी 200 लिटर पाणी आपण या ठिकाणी सोडायला पाहिजे. चार्जिंगचा पंपाचा जो समोरचा नोझल आहे हे काढून आपण त्या ठिकाणी पाण्याची धार सोडायची आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आता ड्रीप आथरलेलं आहे तर ड्रीपच्या माध्यमातून आपण हे औषधं सोडू नका, कारण काय त्या ठिकाणी चांगले रिझल्ट आपल्याला आलेले पाहायला मिळत नाहीत. तर मित्रांनो, हळद निघाल्यानंतर पहिला खताचा डोस किती दिवसांना आणि कोणता टाकायचा यासाठी आपण नवीन व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर. तर Krushisamrudhi YouTube channel तुम्ही नक्की फॉलोअप करून घ्या. धन्यवाद.